प्रजासत्ताक दिनानिमित्त दादरमधील शिवाजी पार्कवर जोरदार तयारी केली जाते. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून शिवाजी पार्कवरची ही दृश्य आहेत. या ठिकाणी शासकीय सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मैदानावर आकर्षक अशा फुलांची सजावट करण्यात आली आहे. तर सुरक्षेसाठी मुंबई पोलिसांनी कडक बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला आहे. सीसीटीव्ही आणि ड्रोनद्वारे परिसरामध्ये विशेष पाळत ठेवली जाणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर दादरमधील वाहतूक व्यवस्थेतही महत्त्वाचे बदल करण्यात आले.
सध्या आपण उपस्थित आहोत शिवाजी पार्क येथे आणि उद्या सव्वीस जानेवारी म्हणजे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन यानिमित्त शिवाजी पार्कमध्ये जय्यत तयारी सुरू आहे. रेषा सुद्धा आखल्या जात आहे, स्टेजची तयारी सुद्धा सुरू आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो आजपासूनच तैनात करण्यात आला आहे. विविध पोलिसांच्या गाड्या सुद्धा आपल्याला दिसते आहेत, खुर्च्या सुद्धा इथे लावण्यात येणार आहे थोड्याच वेळात. एकंदरीत संपूर्ण तयारी इथे सुरू झाल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय. तर आजूबाजूला आजूबाजूचा परिसर जो आहे तो तिथे सजावट केली जाते फुलातारांनी, विविध फुलं फुलातारांनी सजावट केली जाते. शे शेवंतीचे फुलं असतील, झेंडूचे फुलं असतील, असे विविध फुलांनी इथे सजावट केली जाते. दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्त विविध पाट्यावर सजावट केली जाते, मोर फुलांची सजावट केली जाते, स्वागतसाठी सजावट केली जाते, फुलं सुद्धा रवले जात आहेत. म्हणजे उद्याचा जो प्रजासत्ताक दिन आहे ह्यासाठी संपूर्ण तयारी आहे ती आजपासूनच सुरू झाली आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर संध्याकाळपासून हा संपूर्ण परिसर इथे सजवलेला आपल्याला दिसणार आहे आणि सकाळच्या सुमारास इथे झेंडावंदन सुद्धा होणार आहे. विविध फुलांची तारावण आणि तयारी सुद्धा इथे सुरू आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो. कॅमेरामॅन विक्रम सावंत सोबत मी साक्षी यादव, Saam T V news Marathi.